40 साली देश स्वातंत्र्य तो झाला, अहो आनंद झाला गोरगरीब बघा जनतेला, अहो आनंद झाला गोरगरीब बघा जनतेला. अहो सुभाष बाबू आणि ते बघा गांधीजी हसत हसत गेले प्राणाला, भगतसिंग राजगुरू सुखदेव गेले टकले बघा फासाला. झाली 75 वर्ष देश स्वातंत्र्य होऊन, खरंच स्वातंत्र्य मिळालं नाही गोरगरीब जनतेस. महागाईचा भ्रष्टाचार, लोकसंख्येचा अगडोंब, अनेक असे विविध प्रश्न अवछळतात माझ्या भारत बघा देशास. मेळ लावू नको डिंब्या थापमारी ढोलास. सुंबरान मांडल मैदानाच्या जाग्याला, गणपती देवाला साखरिया खेळाला. टीव्ही बघा पाटील जयंतीच्या निमित्तानं आलो बघा न्यायाला, उभा राहिला जाग्याला. बाबा तेरे घर की मैं एक चिड़िया हूँ रे, बाबा तेरे घर की मैं एक चिड़िया हूँ रे.
हा,
बी पाटील सरांच्या जयंती निमित्तानं आपण इथं आलोया.
बरोबर आहे,
त्यासाठी आपल्याला त्या देशाला विविध प्रश्न छळतात, त्यासाठी आपल्याला एक 7 मिनिटं सांगायचं आहे.
बरोबर आहे.
दीपकराव, आता म्हणजे भेडसावणारा प्रश्न म्हणजे लेक वाचवा अभियान.
हा
कारण 10 मुलाच्या पाठीमागे 6 मुली राहिल्या,
हा, कारण मुलींची लोकसंख्या कमी व्हायला लागली.
कमी व्हायला लागली. म्हणून काय झालं, परवा एका माझ्या मित्राला मुलगी बघायला गेलो आणि जसं गेल्याबरोबर घरातून त्या माऊलीने तांब्या भरून पाण्याचा घेऊन बाहेर आली.
हा, जशी तांब्या भरून बाहेर गेल्याबरोबर
आली आणि विचारलं नवरदेव कोण, तर मी सांगितलं हा नवरदेव आहे. जसं तिनं बघितलं तसं ती चक्कर येऊन खाली पडली.
तिला जरा थोडं पाणी टाकलं, पाणी प्यायला दिलं. सावध केली, विचारलं, अहो मावशी काय झालं तुम्ही अचानक असं? तर ती म्हणली की ह्यो मला बघायला आला होता, तो आता माझ्या मुलगीला बघायला आलाय. म्हणजे काय झालंय, ही परिस्थिती काय झाली, त्या कमी झाली, मुलांचं 40 वय झालं तर लग्न होईना.
होय, कारण मुलींची लोकसंख्या आणि मुलां
म्हणून आपण लेक वाचवा अभियानासाठी एक संदेश द्यायचा आहे.
उमलण्या
न्यादी खुडू नको देठाला, उमलण्याआधी खुडू नको देठाला, मारू नको आई मला यायचं पोटाला, मारू नको आई मला यायचं आहे तुझ्या पोटाला. मानव जन्म घेण्याची देवा धन्य झाली, शाळेत वाढण्याची संधी मिळाली. मानव जन्म घेण्याची देवा धन्य झाली, शाळेत वाढण्याची संधी मिळाली. तुरु चालीन धरून बाबांच्या बोटाला.